नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला एकदम हेल्दी असे शुगर फ्रीवाले ड्रायफ्रूटचे लाडू करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे साधारण हा अर्धा किलो खजूर आहे, हा बिया काढून घेतलेले आहेत आणि बारीक तुकडे केलेले आहेत. इथे अर्धी ते पाऊण वाटी बदाम ह्या भोपळ्याच्या बिया आहेत, अर्धी ते पाऊण वाटी काजू घेतलेले आहेत, हे मखाने आहेत एक वाटीपेक्षा थोडे जास्त, डिंक घेतलेला आहे, इथे अर्धी वाटी पिस्ता आहेत, खसखस, वेलची जायफळ पूड, एक वाटी खोबरं किसून घेतलेले आहे, सुकं खोबरं. तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट पण वापरू शकता. इथे अर्धी वाटी कलिंगडाच्या बिया आहेत, अर्धी ते पाऊण वाटी इथे अक्रोड घेतलेले आहेत आणि लागेल तसं आपल्याला तूप घेणार आहोत. तर आता सर्व साहित्य मी तुम्हाला मोजून सांगितलेले आहे, पण तुम्ही इथे एखादं साहित्य कमी जास्त असेल तरी चालेल किंवा एखादे नसेल तरी चालेल, म्हणजे जे अवेलेबल असेल त्यातून तुम्ही हे लाडू करू शकता. आपल्याला सर्व साहित्य आहे ते तुपावर थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर आधी मी डिंक तळून घेणार आहे. कढईत मी तूप घालते, तूप गरम झालं की आपण डिंक तळून घेणार आहोत. डिंक घालते आणि थोडं लो फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे छान तो एकसारखा फुलतो, नाहीतर मग तो वरून फुलतो आणि आतमध्ये कच्चा राहतो. खूप हेल्दी असतात हे लाडू आणि मुलांना वगैरे आपण छोट्या भुकेसाठी म्हणा किंवा सकाळी जरी एक दिलं तरी त्यांना शरीरासाठी खूप चांगलं. बघा, काढून घेते आता मी सर्व डिंक. आता मी आधी तळून घेते. असा डिंक तळून झालाय. आता थोडंसं तूप आहे शिल्लक, त्यामध्ये मी हे मखाने थोडेसे हलकेसे परतून घेते. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. हे बघा, मखाने पण आता परतून झालेत. आता मी हे काढून घेते. आता त्याच कढईत मी थोडीशी क्लीन करून घेतलेली आहे, तूप घालते आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला परतून घ्यायचे आहेत तुपावर.
बदाम, काजू, अक्रोड आणि हे पिस्ता. आता इथे मी आधी परतून आणि मग मिक्सरमध्ये बारीक करणार आहे किंवा ची बारीक तुकडे करून घ्यायचे. तुम्ही हवं तर आधीच बारीक असे तुकडे करायचे आणि मग तुपावर परतले तरी चालतात. हलकासा अगदी याचा कलर थोडा चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. मस्त ड्रायफ्रूट्स आता रो मस्त तुपावर परतून घेतलेत, कलर पण चेंज झाला आहे बघा. आता मी हे काढून घेते. ड्रायफ्रूट्स सगळे भाजून मी काढून घेतलेत तुपावर परतून. आता ह्या मगज म्हणजे कलिंगडाच्या बिया, भोपळ्याच्या बिया आणि हे खोबरं, कारण की हे आपण अख्खेच ठेवणार आहोत, वाटणार नाही आहोत, म्हणजे बारीक नाही करणार आहोत, म्हणून मी हे वेगळे भाजून घेते, परतून घेते. यातच आता मी खसखस पण भाजून घेते. हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा कलर बदलला आहे आणि आता हे पण आपलं परतून झालं. आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व साहित्य गार होईपर्यंत आपण जो खजूर घेतला होता बिया काढून तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा तो असा होतो आणि त्याचे छान आपल्याला लाडूंना बाइंडिंग येईल असं बारीक करून घ्यायचं आहे खजूर. हा बघा असा खजूर मी बारीक करून घेतलेला आहे. थोडा थोडा करून बारीक करायचा आहे, नाहीतर मग मिक्सरवर जास्त लोड येतो. आता हा मी काढून घेते. हे बघा खजूर बारीक करून झालं आहे मिक्सरमध्ये. आणि आता हे जे ड्रायफ्रूट्स घेतलेत हे थोडे थोडे करून आपल्याला असे भरड अशी काढून घ्यायचे, खूप जास्त बारीक नाही वाटायचे, त्यामुळे थोडे थोडे असे दोन तीन वेळा मिक्सर फिरवायचं आहे. हे बघा असे मी वाटून घेतलेत. आता हे काढून घेते आणि सर्व ड्रायफ्रूट मी असे भरड करून घेते. ड्रायफ्रूट्स वाटून झालेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी हे जे मखाने आपण घेतले होते ते पण बारीक करून घेते. हे बघा मखाने पण बारीक करून घेतलेले आहेत, हे पण मी आता ह्या ताटात काढून घेते.
आता हा जो डिंक घेतला हा तुम्ही थोडासा मिक्सरला पण बारीक करू शकता किंवा हे बघा असं फुलपात्र घेतलेला आहे मी आणि आता हा चुरून घेते. आता हा सर्व डिंक पण मी ह्याच्यात काढून घेते. आपण जे मखाणे आणि ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले त्यामध्ये सगळं काढून घेते. तुपावर जे आपण सर्व साहित्य परतून घेतलं होतं ते आता सगळं मी मिक्स करून घेते एका ताटामध्ये. चला तर इथे मी आता पॅन गरम करायला ठेवलं आहे. आपण जे खजूर वाटून घेतलं होतं ते परतून घ्यायचं आहे. तर आता तूप घालते मी. आता ह्यामध्ये आपण जे खजूर वाटून घेतलं होतं ते घालणार आहोत आणि थोडा एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये लो टू मीडियम फ्लेमवर. सुरुवातीला थोडं हे चिकट असतं ना त्यामुळे परतायला थोडा त्रास होतो, नंतर हळूहळू हे बघा थोडं मऊ होतं ते. खूप जास्त काय आपल्याला असं परतून घ्यायचं नाही आहे, हलकासा थोडा असा मऊ झाला की मग आपण ते जे सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे तुपावर परतलेले बारीक करून घेतले ते ह्यामध्ये घालणार आहोत. खजुराने छान गोड पण होतात आणि बाइंडिंग पण येते त्याला, म्हणजे लाडू चांगले वळता येतात आपल्याला. हा बघा खजूर आता बऱ्यापैकी एकजीव म्हणजे एकसारखा झाला आहे आणि थोडंसं कलर पण चेंज झाला आहे आणि मऊ झाला आहे. आता मी हे जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते ते घालते यामध्ये. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे, लागेल तसे आपण मिक्स करणार आहोत. आणि ही वेलची जायफळ पूड घालते आणि थोडं मिक्स करून घेते. आता सगळे ड्रायफ्रूट्स एकदाच नाही घालायचे, नाहीतर मग आपल्याला अंदाज येत नाही. हे बघा आता उरलेले सर्व ड्रायफ्रूट्स मी यामध्ये घालते आणि आता गॅस बंद करते, कारण की ऑलरेडी आपण ड्रायफ्रूट्स पण परतून घेतले होते, त्यामुळे आता आपल्याला शि असं परतायचं असं काहीच नाही आहे. आता गॅस बंद करून मी खाली घेऊन चांगलं हे मिक्स करते.
तेव्हा खाली गॅसवरून उतरल्यानंतर आपल्याला इझिली हे मिक्स करता येते. थोडं गरम आहे म्हणून, नाहीतर हातानेच करायचं, म्हणजे छान एकसारखं आपल्याला मिक्स करता येईल. तेव्हा थोडं गार झाल्यानंतर मी हातानेच थोडं मिक्स करून घेतलं, म्हणजे बघा आता एकदम मस्त सगळ्या बाजूला एकदम एकसारखं हे मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू वळून घेणार आहोत. किती आपल्याला छोटे मोठे हवेत त्याप्रमाणे लाडू करून घ्यायचे आहेत. हा बघा असे लाडू आता मी सर्व तयार करून घेते. हे बघा सर्व लाडू आता तयार झालेले आहेत. आपण घेतलेल्या साहित्यामधून एवढे लाडू तयार झालेले आहेत. आणि एक मी तुम्हाला आता दाखवते. तेव्हा मस्त एकदम मुलांना तर खूप आवडतात आणि मोठ्यांना पण एकदम पौष्टिक आहेत. मस्त हेल्दी असे ड्रायफ्रूटचे शुगर फ्री लाडू तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.